हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि मी रेडी होऊन कुठं निघालेली आहे तर लग्नाला जायचं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, उठल्यापासनं मी आज किचनची म्हणजे किचनचं मेकओव्हर करण्यामध्ये लागलेली होते, कारण रात्रभर डोळ्याला झोप नाही, त्यामुळे थोडीशी हालतही खराब होती माझी. वेळ जाता जाईना असं झालेलं होतं आज. तरी पण असो, आता फ्रेश वाटत आहे, म्हणजे रेडी वगैरे झालं. थोडंसं ना बदलाव आणायचा आपल्या लाईफमध्ये किंवा काही टेन्शन वगैरे असलं त्यामध्ये बदलाव आणायचा, तर आपले विचार बदलले पाहिजे, त्यासाठी आपल्याला बाहेर जाणंही गरजेचं होतं. तर लग्नाचं काही मला अगोदर आठवण नव्हती, कारण पत्रिका येऊन खूप दिवस झालेलं होतं. म्हणजे 2 तारखेचं लग्न होतं, मी त्या दिवशी वाचलं, पण परत माझ्या लक्षात नाही की आजच ते 2 तारीख आहे आणि आजच लग्न आहे. नंतर काय बाबांचा फोन आला की लग्नाला जायचं आहे, तर यांना विचारलं की जाऊ, पण हे नगं म्हणत होते, गॅरेजमध्ये कोणी नाही, त्यामुळे त्यांना यायला जमत नव्हतं. मग म्हणत होते की दीपकला घेऊन जावा, दीपक तुम्ही सगळेजण जावा. तर बाबा इकडेच आलेले होते, मी, बाबा, दीपक, नंतर अंबादास पण आलेला आहे. आम्ही सगळेजण लग्नाला आलेलो आहोत. लग्न उदगीरला आहे, तर आलेलो आहोत. म्हणजे गिफ्ट वगैरे आम्ही कमनगरमध्येच घेतलं आणि लग्नाला म्हणजे अक्षदा पडायच्या पुढंच आम्ही आलेलो आहोत. म्हणजे टायमिंग 12:30चं होतं, लग्नही 12:30 म्हणजे 12:30 वाजताच आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. तर इथं अशा पद्धतीनं नवरीची एंट्री होत आहे, म्हणजे नवरा नवरीची एंट्री होत आहे. खूप सुंदर सजावट केलेली आहे, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण फंक्शन हॉलमध्ये खूप सुंदर वाटत आहे बघण्यासाठी. तर इकडं फोटोग्रॅफर, नंतर व्हिडिओ शूट सगळंच होत आहे, चालू आहे ते पण. आणि बघू शकता किती मंडळी आलेले आहेत, पूर्ण फंक्शन हॉल गच्च भरलेला आहे. नंतर बाहेरच्या साईडला खूप सारी मंडळी आहेत आणि मला पण खूप छान वाटत आहे. जसं रात्र जड गेली आणि पुन्हा सकाळच्या वेळेस जी मी मॉर्निंगला काढत बसलेली होते पसारा सगळं, म्हणजे किचनचं मेकओव्हर वगैरे करत होते मी, ते सगळं ठेवलं जिथल्या तिथं, म्हणजे झालं किचनचं पूर्ण काम. नंतर बाबाचा फोन आला, मग तेव्हा मी सगळं आवरावर केली. खूप फास्टमध्ये रेडी होऊन मी पटकन आलेली आहे. म्हणजे कुठलंही मला टाळायचं नव्हतं, कुठेही नगं म्हणायचं नव्हतं. आणि आजकाल तसंच होत आहे. अगोदर मी काय म्हणायची, प्रत्येक गोष्टीला नगं, घरामध्ये राहणं ते छान वाटत होतं, कुठं तर चार माणसात जाणं, कुणाशी बोलणं म्हणजे एकदम नकोसं वाटत होतं. पण माणसाला बघा बाहेर जाणं हे गरजेचं आहे. अगोदर मला नकोसं वाटत होतं, पण आता ना प्रत्येक गोष्टीला मी नकार देत नाही.
जिथं म्हणजे आता आपलं मूड जायचं असो किंवा नसो, पण गेलो ना चार माणसात चार चौकात आपण बसलो बोललो, एकमेकांचे विचारही वेगवेगळे असतात, त्यांना बोलून आपलंही माइंड थोडंसं फ्रेश होतं, नवीन नवीन सोयरा घडतो, नवीन नवीन व्यक्ती बघायला भेटतात प्रत्येक याचे, मग त्यांच्याशी बोलून थोडंसं आपलं मूड आपलं जे हे असतं ना ते चेंज होतं, थोडे विचारमध्येही बदलाव येतो. आपले जेही रोजचे आपण घरात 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 असतो ना त्यामुळे आपलं मूड ऑफ होतो, जेही स्वतःचेच विचार असतात ना ते हे करून करून थोडंसं आपलं मूड जे आहे ना व्यवस्थित राहतच नाही, तब्येत वगैरे बिघडायचं हे असतं. त्यामुळे बाहेर जाणं, फ्रेश होणं, चार माणसात चार चौघात बसणं हेही गरजेचं आहे. तर जाऊन आली, फक्त 2 तासामध्ये आम्ही परत आलेलो आहोत. जसं 12:30ला गेलो आम्ही, लग्न लागलं म्हणजे अक्षदा टाकली, सगळ्यांना भेटले, म्हणजे जे गिफ्ट आम्ही आणलेलं होतं ते दिले, म्हणजे सोयऱ्यातच लग्न होतं, सगळे ओळखीचेच होते, गिफ्ट वगैरे दिलं, सगळ्यांशी बोलले. नंतर जेवण खाणं आम्ही केलेलं आहे आणि परत आम्ही पटकन निघालो, कारण हेही जेवण केलेले नाहीत आणि दीपकच्या पप्पांना टिफिन दिलेलं नव्हतं. मी सकाळी दिलं, नंतर दुपारचं राहिलं, मी म्हणलं आल्यानंतर देणार आहे, कारण उदगीर जवळच आहे का म्हणलं ते उदगीर अर्धा तासाचाच रस्ता आहे. तर लग्न वगैरे लागलं, 2 तासात आम्ही परत घरी आलेलो आहोत. तर आता बाबा म्हणत आहेत की जाणार आहेत गावाकडे आणि अंबादासलाही घेऊन जाणार आहेत, म्हणजे अर्चना आलेली आहे आईकडे 2 दिवसासाठी, तरी पण शाळा वगैरे आहे म्हणून ती आज जाणार आहे. तेच म्हणत आहे अर्चना की अंबादासला वाट लावून दे. अंबादासला जायचं म्हणणं होतं तरी पण जबरदस्तीच पाठवली आम्ही त्याला. दीपकसोबत राहायला खूप आवडतं अंबादासला, म्हणूनच आलेला होता तो गावाकडनं इकडं, तरी पण शाळा वगैरे आहे त्यामुळे बाबा अंबादासला घेऊन गेले. तर बाबा गेले. नंतर जी माझी दिवसभराची कामं होती म्हणजे कपडे वगैरे काढणं, भांडे क्लीन करणं, आपलं इव्हनिंगचं काम सगळं झालं. परत रात्रीचा स्वयंपाक हे सगळं होत राहिलं. मी काही व्हिडिओ बनवला नाही दिवसभराचा. जे लग्नाचा कार्यक्रम झाला तिथं थोडासा व्हिडिओ शूट केला. नंतर घरी आल्यानंतर माझं अजिबात काही करायचं मन नव्हतं. तर हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओची सुरुवात झालेली आहे दोडक्यापासून. <laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की कळवा. तर आजचा वार कुठला आहे ते सांगते. तर आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे 3 जानेवारी आणि मी बनवत आहे दोडक्याची भाजी. आणि ही जी सालं आहेत ते पण मी काढून ठेवत आहे. याची चटणी खूप छान बनते, शेअर करणार आहे पुढे व्हिडिओमध्ये, बघा खूप छान लागते, चविष्ट. जसं भाजीची गरज आपल्याला लागणार नाही, जसं दोडक्याची भाजी जी टेस्टी बनते ना त्याच्यापेक्षाही टेस्टी दोडक्याच्या सालीची चटणी बनते आणि साल खाल्ली पाहिजे. तर सगळी साल मी ताटात काढलेली आहे, दोडके खिसून घेतले. आता मी दोडक्याची भाजी बनवणार आहे टिफिनला देण्यासाठी. आता चटणी वगैरे बनवत बसणार नाही, अगोदर भाजी, चपाती, भात हे सगळं बनवणार आहे टिफिनला देण्यासाठी दिनेशला. म्हणजे दिनेशचं थोडंसं लवकरच आवडतं, 7पर्यंत मला करायचं असतं. चटणी वगैरे मी नंतर बनवणार आहे. तर सगळ्या साली काढून मी ताटात ठेवलेल्या आहेत आणि इकडं दोडके मी खिसून भाजी करून घेतली. भाजी काय मी आज शेअर केलेली नाही, कारण दोडक्याची भाजी कशा पद्धतीने बनते मी खूप वेळा शेअर केलेली आहे आणि सगळ्या ताईंना येतच आहे ती भाजी, एकदम सोप्या पद्धतीने बनते. इकडे मी चपात्या बनवत आहे, भाजी बनलेली आहे. दिनेशचं सगळं आवरून दिलं, तो गेलेला आहे कॉलेजला. आता दीपकला जेवायला वाढत आहे आणि यांच्यासाठी टिफिन पॅक करून द्यायचं आहे, पण त्या अगोदर मी चटणी बनवणार आहे. यांना चटणी आणि भाकर खूप आवडते, तर मी चटणी बनवणार आहे, मगच टिफिन पॅक करणार आहे. कशा पद्धतीने चटणी बनवली जाते तेही मी शेअर करणार आहे. खूप छान बनते, नक्की बनवा, कारण आपल्या घरात सतत दोडक्याची भाजी बनते पण आपण साला काढून टाकतो, पण काढून टाकू नका. अशा पद्धतीने चटणी बनवा. एक वेळा बनवलं ना तुम्ही सारखं सारखं बनवाल, कधीच तुम्ही टाकणार नाही. ते खूप छान बनते अशा पद्धतीने बनवलं तर. इकडे लसूण घेतलेला आहे, लसूण ठेसूनही घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीनं तुकडे तुकडे बनवून घेतलेले आहेत. एक 5-7 पाकळ्या लसूण आहे हे. आणि जो अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे त्यामध्ये ना मी थोडंसं रिपीट रिपीट बोललेले आहे. खूप साऱ्या ताईंची अशी कमेंट होती की ताई तू बोललेलंच बोलते, तू बोललेलंच बोलते. तर हो, सॉरी म्हणत आहे ताई त्याबद्दल. काय होतं ना, कुणीतरी आलं घरी तर आपलं लक्ष तिकडं जातं, तसं झालं होतं. ती व्हिडिओला जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत होते ना त्यावेळेस ना दोघं तिघांचा आवाज मला बाहेरून येत होता, म्हणजे कोणीतरी बाहेर बोलवत होतं. मग काय करायचं, ते कट करून बाहेर जाऊन बोलायचं, मग परत येऊन मी काय बोलत ते बघायला आले, तसंच बोलत गेले मी, म्हणजे लेटही झालेला होता मला, त्यामुळे त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर इकडं मी लसूणचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे जे दोडक्याच्या साला आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला चुरून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन होतात ते. थोडंसं तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इकडं तवा ठेवलेला आहे मी गॅसवरती, आपण कढई पण घेऊ शकता, तव्यामध्ये छान बनतं हे. माझ्या आई तर ना भाकरी झालेल्या जे गरम तवा असतो ना त्यावरच बनवायची, खूप छान बनत होते. आणि इकडं बोरही आणून ठेवलेले आहेत, ते बघा दीपक गेलेला होता मार्केटला, तर बोरं पेरू हे सगळं आणलेलं आहे. तर बोरं काढून मी स्वच्छ धुलेले आहेत आणि खायलाही घेतलेलं आहे. तर असं इकडं चटणी बनवूया. तर तवा छान गरम झालेला आहे, तर 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. ते छान चटकल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान चटकल्यानंतर जे लसूण आपण इथं बारीक कट करून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि या चटणीमध्ये मसाले, कढीपत्ता हे सगळं काही टाकायची गरज नाही आहे, एकदम साधी सिंपल राहते आणि खूपच छान आणि टेस्टी बनून तयार होते. तर इकडे लसूण टाकून मी परतून घेतलं, हलकंसं कलर चेंज झालेला आहे. आता टाकूया यामध्ये थोडीशी हळदी पावडर, परतून घेऊ. आणि जी दोडका आपण इथं दोडक्याचे जे साली आहेत ते ठेवलेले आहेत आपण, ते यामध्ये पूर्णपणे ओतायचं आहे. आणि या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा आहे, कारण खूप लवकर चिटकायला लागतं, म्हणजे तवा लोखंडी आहे, खूप वेळ गरम राहतो, म्हणून गॅस एकदम कमी केलेला आहे मी. आणि फोडणीमध्ये टाकून आपल्याला छान व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं जास्त दिसतं, पण जसं आपण परतत गेलो तसं हे थोडं थोडंसं कमी होत जातं. तर बघू शकता छान हे मऊ झालेले आहेत फोडणीमध्ये. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हिरवी मिरची पेस्ट. यामध्ये लाल मिरची टाकायची नाही, आपल्याला हिरव्या मिरच्या छान व्यवस्थित भाजून वाटून मगच टाकायच्या आहेत, खूप छान टेस्ट येतो. आता टाकूया चवीपुरतं मीठ, परतून घेऊ. आणि यामध्ये एक अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आपल्याला टाकायचा आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि थोडंसं मोठं मोठं ठेवलं तर खूपच छान आहे, पण मी भाजीसाठी वाटलेलं होतं, थोडंसं बारीकच झालेलं आहे, तेच मी टाकलेलं आहे. तर इथं 2 ते 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद केलेला आहे, कारण लोखंडी तवा जाड असतो ना, तो जास्त वेळ गरम असतो आणि आपण गॅस ऑनच ठेवलं तर ते करपू शकतं खालच्या साईडला, म्हणून मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. तर बघू शकता एकदम छान अशी वापरलेली चटणी एकदम मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. कधी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा, खूप छान बनते. तर एक वेळा छान मी परतून घेत आहे, म्हणजे खाली थोडंसं चिटकलेलंच आहे, कारण तवा ना जास्त वेळ गरम राहतो त्यामुळे.
तर चटणी तर बनवून तयार झाली, आता पटकन टिफिन पॅक करते. टायमिंग सांगितलं तर सकाळचे <laughs> 10 वाजलेलेच आहेत, कारण ही ती छोटी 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 कामं करूपर्यंत वेळ कसा जातो काहीच कळत नाही, तसं झालेलं आहे. टिफिनला थोडासा लेट झाला, म्हणजे 9 वाजताच पाठवते, पण आज 10 वाजलेले आहेत. तर इकडे ताक नाही ते जेवण कुणाचंच होत नाही. ताक मी बनवून घेतलेलं आहे आणि खालच्या डब्यात ताक घातलं, वरच्यात भात घातलेला आहे आणि जी दोडक्याची भाजी बनवली तेही मी एका डब्यात पॅक केली. आणि चटणी हे सगळ्यात स्पेशल आहे, चटणी मी वाटीत घालून देत आहे. तर हे बघा एकदम छान अशी चटणी झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं ना खीस किती जास्त होतं, चटणी बनल्यानंतर एकदम थोडंसं झालेलं आहे हे, म्हणजे छान वापरल्यानंतर खूप छान टेस्टी बनतं आणि कमी प्रमाणात होतं थोडंसं, जसं मेथीची भाजी शेपूची भाजी म्हणते ना तशा प्रकारे. तर वाटीत भरलेलं आहे आणि भातावर ठेवते, म्हणजे आता वेगळा जे डब्बा आहे ते नाही आहे माझ्याकडे, तर अशा पद्धतीने मी ठेवलेला आहे. तर टिफिन पॅक झालेला आहे. आता भाकरी जी आहे ना मी पेपरात फोल्ड करून देते. तर पेपर घेतलेला आहे, त्यावरती मी भाकरी ठेवल्या. आता यावरती मी मिरची ठेवणार आहे. मिरची जे लोणचं बनलेलं आहे खूप छान टेस्टी बनलेलं आहे. तर 2 मिरची आणि यामध्ये जे लिंबू आपण टाकलेला आहे त्याची एक फोड दिलेली आहे. हे जे जेवण आहे ना घरचं साधं सिंपल खूप छान लागतं. जसं हॉटेलचे जेवण जे एका साईडला आणि हे जेवण एका साईडला ठेवा तर तुम्ही हे जेवण करचाल खूप छान. म्हणजे यामध्ये कुठले मसाले नाही आहेत किंवा जास्त तेल नाही आहे, खूप छान टेस्टी अशी चविष्ट हा स्वयंपाक आहे. तर टिफिन पॅक झालेला आहे, दीपकला दिले घेऊन जाते, म्हणजे दीपकचं जेवण खाणं झालेलं आहे. आता पुढची जी कामं आहेत ते आता <laughs> आवरूया. तर जी ही दिवसभराची कामं होती ती आवरलेली आहेत. दिवसभराची कामच काय असतात, आपले कपडे घडी घालून ठेवणं, भांडी क्लीन करणं, इव्हिनिंगची कामं, झाडू वगैरे मारणं, देवाला दिवा लावणं, फ्रेश होणं, हे सगळं झालं. चहाही झालेला आहे. आता रात्रीची वेळ आहे, दिनेश पण आलेला आहे आणि आता मी इकडं बनवत आहे काढा, म्हणजे रात्रीचा स्वयंपाकही बनलेला आहे. आता मला बनवायचा आहे काढा, कारण दीपकला सर्दी खूप झालेली आहे. टॅबलेट वगैरे आणायला सांगितली तेही आणत नाही, खात नाही किंवा डोक्याला टोपसुद्धा घालत नाही, तसंच थंडगार थंडीत हिंडत असतो. म्हणतो मम्मी मला गरमी होते, पण आता सर्दी झालेली आहे, तब्येत बिघडलेली आहे त्याची. तर म्हणलं काढा तरी बनवून द्यावा. म्हणजे रात्री सकाळी 2 टाईम काढा पिलो ना, 2-3 दिवसामध्ये सर्दी असो खोकला असो गायब होतो. पण यामध्ये खूप सारे मसाले नाही आहेत, म्हणजे <laughs> स्किप आहेत, कारण आलं संपलेलं आहे ते आणायला सांगितलेलं होतं, पण दीपक म्हणत होता तिथे व्यवस्थित नव्हतं म्हणून तो आणलेला नाही आहे. पण यामध्ये आपल्याला अद्रक हे इम्पॉर्टंट आहे, पण आता नाही असो जे आहे ते मी टाकून बनवत आहे. ग्लासभर पाणी घेतलेलं आहे, दालचिनीचा एक तुकडा टाकला आणि 4-5 मिरी लवंगा टाकल्या. तिथं आपण जे मिरे असतात बघा तेही टाकू शकता, पण मिरे पण नाही आहेत माझ्याकडे, फक्त लवंगा टाकलेल्या आहेत, तुळशीचे पानं टाकलेले आहेत, नंतर गूळ टाकलेला आहे, हळदी पावडर अर्धा चमचा टाकलेले आहे आणि उकळून घ्यायचं आपल्याला. म्हणजे हे जे पाणी मी एक ग्लास घेतलेलं होतं उकळून उकळून अर्धं झालं पाहिजे, बघू शकता अर्ध ग्लास हे आलेला आहे. आता ओतून दीपकला देत आहे, म्हणजे गरम गरम पिऊन झोपला ना सकाळपर्यंत थोडंफार फरक पडतो. काढा खूप असरदार असतो.